एक गोष्ट लक्षात ठेवा, जिथं प्रेम असतं तिथं भांडण होतं आणि जिथं प्रेम नसतं तिथे शांतता असते. कारण ज्याला तुम्हाला गमावण्याची भीतीच नाही, तो लढत नाही. लोकांना नेहमी असं वाटतं की जिथे भांडण नाही तिथे नातं मॅच्युअर असतं. पण नात्यांमध्ये ही गोष्ट नेहमी खरी नसते. कधी कधी शांतता म्हणजे समजूत नसते, ती म्हणजे काळजी संपलेली असते. ती म्हणजे प्रयत्न थांबलेले असतात. ती म्हणजे मन आधीच निघून गेलेलं असतं. बाहेरून सगळं नॉर्मल दिसतं. कोणी ओरडत नाही, कोणी प्रश्न विचारत नाही, कोणी भांडत नाही. पण आतून नातं रिकामं झालेलं असतं. भांडण म्हणजे ओरडणं नाही, भांडण म्हणजे काळजी. जेव्हा एखादी व्यक्ती भांडते, तेव्हा ती अजूनही हे नातं वाचवायचं आहे असं सांगत असते. ती रागवते कारण तिला फरक पडतो. पण ज्या दिवशी फरक पडणं थांबतं, त्या दिवशी माणूस शांत होतो. तू बोलतोयस, समोरचा ऐकतो, पण समजून घेत नाही. तू दुखतोयस, त्याला हे सगळं कळतं, पण तो काहीच करत नाही. तू दूर जातोयस हे दिसूनही तो एक पाऊल पुढे येतही नाही. ही शांतता नाही, हा नात्यातून हळूच बाहेर पडण्याचा मार्ग आहे. आणि इथेच इफॉर्टची असमान लढाई सुरू होते. तू मेसेज करतोयस, तू कॉल करतोयस, तू भेटायचा आग्रह धरतोयस आणि समोरचा फक्त रिप्लाय देतो, फक्त येतो आणि फक्त असतो. ही पार्टनरशिप नाही, ही एक बाजूची धावपळ आहे. आणि जिथे इफॉर्ट एकतर्फी असतो, तिथे प्रेम हळूहळू थकून जातं. आपण स्वतःला समजतो, तो तसा स्वभावाचा नाही. आपण स्वतःला समजावतो, तो तसा स्वभावाचा आहे, ती एक्सप्रेस करत नाही, तिला भांडण आवडत नाही. पण प्रश्न हा नाही की तो कसा आहे, प्रश्न हा आहे की तो तुझ्यासोबत कसा वागतो. माणूस सगळ्यांसोबत वेगळा असतो, पण ज्याच्यावर प्रेम असतं त्याच्यासोबत तो वेगळाच असतो. आणि जर तुझ्यासोबत तो तसा नसेल, तर सत्य स्वीकारणं गरजेचं असतं. जिथे प्रेम असतं तिथं एक्सप्रेशन आपोआपच येतात.
माणूस कसा आहे हे महत्त्वाचं नाही, माणूस कोणासाठी बदलतो हे महत्त्वाचं असतं. आणि जेव्हा तू पाहतोयस की सगळे प्रयत्न फक्त तूच करतोयस, तेव्हा स्वतःला विचार, हे नातं आहे की मी एकटाच ओढत असलेलं ओझं? कारण नातं दोन लोकांनी मिळून चालतं. एक जण लढत राहिला आणि दुसरा गप्प बसला, तर ते प्रेम राहत नाही. ती फक्त सवय उरते. आणि मग सुरू होतं वेटिंग. फोन हातात घेऊन बसणं, नोटिफिकेशन नाही तरी स्क्रीन बघत राहणं, रिप्लाय येईल या आशेवर मन शांत न होणं. हे प्रेम नाही, ही मानसिक थकवा आहे. आणि जो माणूस तुला अशा अवस्थेत ठेवतो, तो तुझ्या मनाची किंमत ठेवत नाही. हळूहळू तू कंपेअर करायला लागतोस. पूर्वी तो असा नव्हता, पूर्वी ती अशी नव्हती. पण माणूस अचानक बदलत नाही. तो हळूहळू दूर जातो. आणि जेव्हा भावना बदलते, तेव्हा लढणं थांबतं. नात्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते इमोशनल सेफ्टी. आपण मन मोकळं करू शकतो का? आपण कमजोर होऊ शकतो का? जर बोलताना भीती वाटत असेल, ignore होईल, सायलेन्स मिळेल, तर ते नातं आधीच असुरक्षित झालेलं असतं. आणि जिथे सुरक्षितता नाही, तिथे प्रेम टिकत नाही. एक दिवस असा येतो ज्या दिवशी तू एक्सप्लेन करणं थांबवतोस. कारण तुला कळतं, समजून घ्यायचं असेल तर समोरच्याने पुढे यायला हवं. तो दिवस ब्रेकअपचा नसतो, तो दिवस इमोशनली एक्झिटचा असतो. तू अजूनही थांबलायस कारण तुला भीती वाटते, एकटा पडेन किंवा माझ्यासोबत कोणीच नसेल. पण सत्य हे आहे, तू आधीच एकटाच आहे. फक्त आता कोणीतरी नावापुरता आहे. आणि नावापुरती सोबत खऱ्या एकटेपणापेक्षा जास्त दुखते. हळूहळू तुला जाणवतं, मी बदललो आहे, मी शांत झालो आहे. पण ही शांतता शांती नाही, ही थकवा आहे. ज्या दिवशी तू स्वतःला ओळखेनासा होतोस, त्या दिवशी नातं चुकीचं ठरतं. जे प्रेम करत नाहीत ते कधीच लढत नाहीत, कारण त्यांनी आधीच मनातून निर्णय घेतलेला असतो. त्यांना नातं तुटतंय याचं दुःख नसतं. त्यांना फक्त एक गोष्ट हवी असते, शांतता. कोणताही ड्रामा नको, कोणतेही एक्सप्लेनेशन नको. फक्त शांतपणे सगळं संपवायचं. पण लक्षात ठेव, सायलन्स म्हणजे मॅच्युरिटी नाही. सायलन्स म्हणजे जबाबदारीपासून पळ.
जेव्हा माणूस बोलायला तयार नसतो, तेव्हा तो सुधारायला तयार नसतो. आणि जो सुधारायला तयार नाही, तो नात्यांसाठी लढणार नाही. जे खरंच प्रेम करतात ते परफेक्ट नसतात. ते चुका करतात, ते रागवतात, ते कधी कठोर बोलतात, पण ते गायब होत नाहीत. ते म्हणतात, मला त्रास होतोय, हे मला चालत नाही, आपण यावर बोलायला हवं. हे शब्दच नात्याला जिवंत ठेवतात. हे ऐकायला कठीण आहे, पण सत्य आहे. जर समोरची व्यक्ती तुला गमावण्याची भीती कधीच दाखवत नसेल, तर ती व्यक्ती तुला गमवायला तयार आहे. आणि ज्याला गमावणं चालतं, तो लढत नाही. म्हणूनच तू अजून थांबलायस. कारण तू माणसावर नाही, आठवणीवर प्रेम करतोयस. पण प्रेम आठवणीवर टिकत नाही. ते आजच्या वागणुकीवर टिकतं. स्वतःला एकच प्रश्न विचार, मी थांबलोय, पण समोरचा थांबलाय का? जर उत्तर नाही असेल, तर तू प्रेमासाठी नाही, सवयीसाठी थांबलायस. नातं त्या दिवशी संपत नाही ज्या दिवशी ब्रेकअप होतो. नातं त्या दिवशी संपतं ज्या दिवशी एक जण लढणं थांबवतो आणि दुसरा एकटाच लढत राहतो. आणि शेवटी एक गोष्ट लक्षात ठेव, ज्याला तुम्ही गमावू नये असं वाटतं, तो माणूस गप्प बसत नाही. तो भांडतो, तो समजावतो, तो थांबतो. आणि जो शांत बसतो तो आधीच निघून गेलेला असतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.